मराठा विद्याप्रसारक समाजाचे श्री छत्रपती शिवाजी महाराज माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय मखमालाबाद या विद्यालयाचा मार्च दोन हजार चोवीस एस एस सी परीक्षेचा निकाल सत्त्याण्णव पॉईंट पंचावन्न टक्के लागला असून आतापर्यंतचा हा सर्वोत्तम निकाल आहे. एस एस सी परीक्षेसाठी एकूण चारशे एक्क्याण्णव विद्यार्थी प्रविष्ट झाले होते. यापैकी चारशे सत्त्याण्णव विद्यार्थी उत्तीर्ण झाले असून विशेष प्रावीण्य श्रेणीत दोनशे एकोणतीस विद्यार्थी तर प्रथम श्रेणीत एकशे अठ्ठेचाळीस विद्यार्थी उत्तीर्ण झाले. प्रथम पाच क्रमांकांची नावं पुढीलप्रमाणे: श्रावणी संजय कांडेकर चौऱ्याण्णव पॉईंट चाळीस टक्के, अनुष्का सचिन गीते चौऱ्याण्णव पॉईंट वीस टक्के, श्रुती गणेश कोतकर त्र्याण्णव पॉईंट ऐंशी, संजना प्रकाश गांगोडे त्र्याण्णव पॉईंट सात टक्के तर श्रवण राजेंद्र शर्मा त्र्याण्णव पॉईंट चाळीस टक्के असे या विद्यार्थ्यांना गुण मिळाले. या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचं मविप्र संचालक रमेश पिंगळे, मविप्र शिक्षणाधिकारी प्राध्यापक डॉक्टर अशोकराव पिंगळे, मविप्र शिक्षणाधिकारी प्राध्यापक डॉक्टर भास्करराव ढोके, उच्च माध्यमिक शालेय समितीचे अध्यक्ष पंढरीनाथ पिंगळे, अभिनव शालेय समितीचे अध्यक्ष निवृत्ती महाले, कला व वाणिज्य महाविद्यालय समितीचे अध्यक्ष सुरेश पिंगळे, होरायझन शालेय समितीचे अध्यक्ष शंकरराव पिंगळे, पालक शिक्षक संघाचे उपाध्यक्ष पहिलवान वाळू काकड, माजी विद्यार्थी संघाचे अध्यक्ष दिनकर पिंगळे, सर्व स्कूल कमिटी सदस्य, सभासद, ग्रामस्थ, प्राचार्य संजय डेरले, उपप्राचार्य राजेंद्र गाडे, ज्युनियर कॉलेज विभाग प्रमुख प्राध्यापक उज्ज्वला देशमुख, सर्व शिक्षकवृंद, शिक्षकेतर कर्मचारी यांनी या यशस्वी विद्यार्थ्यांचं अभिनंदन केलंय. इयत्ता दहावीच्या यशस्वी विद्यार्थ्यांना प्राचार्य संजय डेरले, उपप्राचार्य राजेंद्र गाडे, इयत्ता दहावीचे सर्व वर्ग शिक्षक, विषय शिक्षक व सर्व शिक्षक वृंदांचं बहुमोल असं मार्गदर्शन लाभलं. Star twenty four fast news साठी दीपक अंभोरे, मखमलाबाद, नाशिक.